आपल्या देशातील प्रत्येक राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची लोकनृत्य, शास्त्रीय नृत्य प्रसिद्ध आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये अशाच काही प्रसिद्ध नृत्यांची व राज्यांची नावे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आसाम- बिहू, ओडिशा- ओडिशी, आंध्र प्रदेश- कुचिपुडी, उत्तरांचल- छोलिया, उत्तर प्रदेश- कथक, केरळ- कथकली, कर्नाटक- यक्षगान, गुजरात- गरबा, छत्तीसगड- राऊत नाचा, झारखंड- झूमर, तामिळनाडू- भरतनाट्यम, पश्चिम बंगाल- गौडिया, पंजाब- भांगडा, बिहार- झिझिया, मणिपूर- मणिपुरी, महाराष्ट्र- लावणी, मिझोरम- बांबू नृत्य, राजस्थान- घूमर, सिक्कीम- छू फाट, हिमाचल प्रदेश- नाटी नृत्य. तर ही होती भारतातील काही प्रसिद्ध लोकनृत्य व शास्त्रीय नृत्यांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.